नमस्कार मंडळी, Baliraja Productionमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज कोणती यशोगाथा मी टाकू शकलो नाही, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून माफी मागतो, कारण की काही कारणामुळे मी हे करू शकलो नाही. आपली सरासरी यशोगाथा जी आहे ही रविवारच्या दिवशी आपण भेट देत असतो शेतकऱ्यांना, पण ह्या रविवारी लोणार सरोवर, जिल्हा बुलढाणा आहे, येथे इंडिया लेवलवरती एक गोट कॉन्फर्मेशन हे होतं, त्यामध्ये आम्ही अटकलो होतो. त्यामुळे मी कोणती यशोगाथा दाखवू शकलो नाही आणि तिथले कॉन्फरन्समधले काही व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, कारण की मला तिथे अनुमती नव्हती व्हिडिओ शूट करण्याची. त्यामुळे तर मी तुमची माफी मागतो की हे होणार नाही, पण इथून पुढे माझा प्रयत्न असेल की तुम्हाला कंटिन्युअसली दर बुधवारी यशोगाथा ही येत राहील. आणि शनिवारच्या दिवशीही आपलं एक लेक्चर जे छोटे आपण बघतोय मागच्या 2 आठवड्यापासनं जे व्हिडिओज येत आहेत त्या पद्धतीने दर शनिवारी हे व्हिडिओ येत राहीलच. तर शनिवारच्या व्हिडिओसाठी तर आता वाट बघावीच लागेल, कारण की शनिवारच्या दिवशीच तो व्हिडिओ येणार आहे आणि बुधवारपासून सर्व व्हिडिओ हे प्रॉपर वेळेवरतीच आपले व्हिडिओ येत राहील. पण ह्या बुधवारी काही कारणास्तव टाकू शकलो नाही, त्याचं कारण म्हणजे तेच की इंडिया लेवलवरचं जे गोट कॉन्फर्मेशन होतं त्याच्यामध्ये खूप मोठमोठ्या व्यक्तींना भेटण्याची आम्हाला खूप मोठी संधी होती आणि त्यामुळे आम्हाला जाणं गरजेचं होतं, जेणेकरून आम्ही काही ते ज्याच्यातून जे काही शिकलो तेच तुमच्यापुढे प्रयत्न आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ते आणूच लवकरच, कारण की त्याच्यात इम्प्रुव्हमेंट करणं खूप गरजेची आहे. तर त्यासाठी हे सगळं थोडा वेळ घेतोय. तर धन्यवाद, असंच प्रेम करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत या चॅनलला पोहोचण्याची एक कार्य हे तुमचं आहे, ते तुम्हाला करायचं आहे. तर प्लीज सर्वांपर्यंत या चॅनलला पसरवा, सगळे सर्व शेतकऱ्यांपर्यंत, आपल्या सर्व शेळी पालकांपर्यंत, ज्यांना शेळीपालन करण्याची इच्छा आहे पण नॉलेज नाही आहे, त्यांना माहिती नसल्यामुळे ते शेळीपालन सुरू करत नाही, त्यांना घाबरत, कारण की भरपूर निगेटिव्हिटी माहीत होऊन जातं की आम्ही केलं, आमचं बंद झालं आहे. तर इथले प्लस पॉईंट मायनस पॉईंट हे सर्व त्यांच्यापर्यंत आणायचे, सर्व आपल्या तुमच्यासमोर आणायचे, सर्वांसमोर आपल्याला आणायचे आहे. तर त्यासाठी सर्वात जास्तीत जास्त हा पसरवा. धन्यवाद, thank you.